आम्ही देशातल्या जनतेला असं सांगितलेलं आहे की या देशामध्ये जे गरीब सामान्य घरात लोक राहतात, ज्यांच्या घरात चूल पेटण्याची भ्रांत आहे, त्या घरातल्या भगिनीला आम्ही 1 लाख रुपये वर्षाला देऊ. तिचं चूल पेटणार नाही अशी व्यवस्था होणार नाही. काही झालं तरी तिला 1 लाख रुपये वर्षाला दरवर्षी आम्ही देऊ. या देशामध्ये डिग्री डिप्लोमा मुलं पास झाले की काय करायचा प्रश्न, वर्षभर तर नोकरी हुडकायलाच लागतो. तेवढ्या काळात त्याला स्टायपंड 8,500 रुपये महिन्याला देऊ, म्हणजे 1 लाख रुपये त्याला एक पहिल्या वर्षी आम्ही द्यायची व्यवस्था करू. या देशामध्ये 30 लाख नोकऱ्या केंद्र सरकारने भरलेल्या नाहीत, रिक्त जागा आहेत. आमचं सरकार आलं तर त्या 30 लाख नोकऱ्या ताबडतोब प्रायोरिटीने भरण्याचा कार्यक्रम या देशात आम्ही हातात घेऊ. अशी अशी भूमिका आम्ही आमच्या जाहीरनाम्यात काँग्रेसने केलेली आहे. आमचा जाहीरनामा काँग्रेसच्याच लाईनवर आहे की आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की देशामध्ये आमचं सरकार आल्यावर नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या चुका केल्या त्या सगळ्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही सगळे करू. आज आपल्या सर्वांना आम्ही जाहीरनाम्यात सांगितलंय की आम्ही निवडून आल्यानंतर जात न्याय जनगणना करू. जात न्याय जनगणना होताना प्रत्येक समाजाची लोकसंख्या किती त्याप्रमाणे त्याला आरक्षण मिळालं. आज मराठा समाजाच्या आरक्षणाच्या समोरचा प्रश्न काय, 50% वर आरक्षण जाऊ शकत नाही. काँग्रेसने, राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यात असे आरक्षणाचे मुद्दे आहेत, त्यामुळं 50% इंदिरा साहनीच्या कायद्याने निर्माण झालेली जी अट आहे, अडचण आहे, ती तो कायदा दुरुस्त करून आम्ही ती अट काढू. म्हणजे तामिळनाडूमध्ये कोणाला वर जायचं असेल, हरियाणामध्ये कोणाला जास्त आरक्षण द्यायचं असेल लोकसंख्येच्या प्रमाणात, ते त्यांना द्यायला मुक्तपणाने मोकळीक होईल. त्यामुळे आरक्षणात कोणताही अडथळा येणार नाही. ही भूमिका काँग्रेस पक्षाने घेतली हे मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या.